दररोज सकाळी शरद शाळेला जाण्यासाठी नेहमी उशिराच बसस्टॉपवर येत असे. बस निघायच्या तयारीत असायची.
Sharad, you're late again. Look at the time.
बसचा Conductor कडक आवाजात म्हणायचा, "शरद, रोजच उशीर.
Whatever.
थोडं तरी वेळेचं भान ठेव." पण शरद हसून दुर्लक्ष करायचा. त्याला वाटायचं, काय फरक पडतोय? आणि असंच हे सगळं पुन्हा पुन्हा घडत राहायचं. एके दिवशी मात्र दिवस खास होता. त्या दिवशी शाळेच्या क्रिकेट टीमची निवड होणार होती. तरीही शरद नेहमीप्रमाणे उशिराच बसस्टॉपवर आला. त्याला वाटलं कंडक्टर वाट पाहील, पण झालं भलतंच, बस निघून गेलेली होती. शरद धावत धावत शाळेत पोहोचला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. क्रिकेट टीम आधीच निवडलेली होती आणि यादीत शरदचं नाव नव्हतं. बॅट हातात घट्ट धरून शरद शांत उभा राहिला. त्याच्या डोळ्यात पाणी होतं. त्या क्षणी त्याला कळलं, उशीर फक्त बस चुकवत नाही, तो स्वप्नही चुकवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र चित्र बदललेलं होतं. तोच बसस्टॉप, पण आज शरद अर्धा तास आधीच तिथे उभा होता. बस येईपर्यंत तो स्वतःशीच म्हणत होता, आज नाही बदललो तर आयुष्य कधीच बदलणार नाही. वेळेवर येणं ही सवय नाही, ती यशाची ओळख आहे. शरद उशीर सोडून वेळेला धरून राहिला आणि त्याच्या आयुष्याला नवी दिशा मिळाली.